कोण कुठे चालले? जाऊ दे त्यांना, बाय. आम्ही पण चाललो लग्नाला. जाऊ दे. ते इकडे चालली रे. हम्म. बस तुझ्यापाशी. बघ किती सारे फुलं आले बघ आपल्याला.
किती थोडीशीच आहे.
थोडेसेच आहे, इतके सुंदर फुल लागले. फुल
माहित आहे. एक, दोन, तीन, चार.
काय आहे चार? ए तोडू नको प्रभात, छान दिसते. मग तू माझ्यावर कशा?
काऊन आली म्हणजे? काऊन आली?
याचीच नाही होती ना रोज.
साची गेली ना, साची गेली ना, त्याला राग आला.
हा हा हा, अच्छा.
काऊन काऊन नाही याची म्हणते तुला बिस्किट, तू बिस्किट आले म्हटलं ना बडवी मीला.
नाही.
जा, तुला नाही दे.
नको देऊ याला, आपण जाऊ मनीषा ताई.
आ. आ.
दीदी दीदी गेली तर जाऊ दे ना. ए लाडू,
मी आली आवडेल तर मी जास्त नाही.
चुप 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 चुप.
मग ते कसं आवडते तुला? हा, ते कसं आवडते?
ते नाही आवडत.
तर जे आवडते ते खा ना, कशाला रडते?
तुझ्यासाठी कोणता आणलेला आहे?
तुलाच बोलवतो जेवण करसाठी. ए बाई, असं बोलायचं मग तू काऊन असं बोलला?
नाही. हम्म.
काऊन असं बोलला?
मला दोन नको येऊ दे.
कसे नाही होते ना. दीदी गेली ना, आपण आता जाऊ, आपण मार्केटला जाऊ. हम्म आपल्या पप्पाचा बर्थडे आहे.
मार्केटलाच का?
हम्म? हम्म? हो. हो ना लाडू, पप्पाचा बर्थडे आहे ना, पप्पाला गिफ्ट घ्यायला जायचं का आपण?
मम्मा मम्मा दीदीचा टू टू बड्डे होता ना, दोन दोन two two twenty two.
Two two twenty two birthday राहते का?
हो, टू टू.
चल. असं असं असं. नमस्कार, मी नाजुका स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि ताई आली होती, ताईला मार्केटमध्ये गाऊन वगैरे घ्यायचं होतं, तर म्हटलं चल मला पण जायचं आहे. म्हटलं यांना काहीतरी गिफ्ट घ्यायला, कारण की उद्या आहे यांचा बर्थडे. आणि लाडू जो आहे तिथे रुसला होता, कारण की साची जी आहे ती शिर्डी शेगावला गेली होती माझ्या भावासोबत फिरायला, तर हा रुसला होता आणि येत नाही येत नाही करून, पण आता त्याला ठेवणार तरी कुणापाशी ना, मग त्याला जबरदस्तीने मी जी आहे मार्केटमध्ये घेऊन गेली होती.
ए चल.
पण त्याचा आज जो मूड आहे तो ऑफच होता, काही केलं तो मूड काही ठीक होत नव्हता, कारण की त्याला पण जायचं होतं. आणि जर हा गेला असता ना तर याला सांभाळणं खूप मुश्किल आहे. ती एक वेळची सांभाळून जाईल पण हा नाही.
आता केक बनवतो म्हटलं, कधी केक बनवू मी? हो हो. आणि आम्ही ह्या दुकानामध्ये आलो होतो, वरती केकचं सगळं सामान मिळते. तर मग मी केकचं सामान वगैरे घेतलं आणि ताईने तिच्या आईसाठी सुपारीचा डब्बा बघितला होता, तर त्याचे पैसे वगैरे देत होती आणि विचारत होती की संक्रांतीचा माल कधी येणार आहे, कधी लागणार आहे दुकानामध्ये. तर त्यांनी सांगत होते की एक तारखेपासून लागेल, आत्ताच नाही, थोडा वेळ आहे बा म्हणून. तर ती विचारत होती रेट वगैरे. तर बघू म्हटलं नंतर घेऊ, आत्तापासूनच काय घ्यायला घ्यायचं आहे.
हो, पन्नास पीस पॅक करून ठेवले, मग अजून कोणी नेले तर मग आणून कोणी देणार आहे पाहिजे म्हणून.
आत्ता मार्केटमधून घरी आलो, कारण की लाडू इतका त्रास देत होता ना तो खूपच, पाय दुखत आहे, हेच दुखत आहे, तेच दुखत आहे. आता केक बनवतो, कारण की मला बारा वाजता कट करायचा आहे केक.
ए मंदार,
का मंदार?
पप्पा म्हणतात, तुला नाही म्हणता. ए मंदार, मंदार, पप्पा, मी पप्पाला काय म्हणतो मंदार काय?
थोडंसं पातळ झालं, त्यात थोडंसं मी
हिलत तू आता हिलत नाही.
ओय चोर. आणि इथे जो आहे मी तो केक मांडून दिलेला आहे मीडियम पॉवरमध्ये. याला पंचवीस तीस मिनिट लागेलच व्हायसाठी. तोपर्यंत मी हा जो पाठीमागचा माझा पसारा आहे तो क्लीन करून टाकते. मी इकडे केक करताना हा लाडू मी पसारा केलेला आहे. तर चला, याला वेळ आहे तोपर्यंत माझं जे आहे ते क्लीन होते. आणि जे केकचं जे हे होतं ते लाडू मी पूर्ण सफाचट केलेलं आहे, नेहमीच आहे त्याचं. तर चला,
मग किती आहे, किती टाइम मध्ये लागते मला बघायचं.
आत्ताच तू बघितलं, अजून तुला बघायचं आहे?
नाही, तू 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 आली होती ना, मी ना नाही मारलं बघलं.
पण झालंच नाही, मी आत्ता बंद केलंय, आत्ता झाकण लावलं.
मला फोटो दिसलं, तू बोलत होती मग.
नाही, वेळ आहे, मग ये. आता उद्या केक. याच्या पोटात पचत नाही.
उद्या कोणाला?
हा जाऊन नाही का पप्पाला सांगतो सगळं, मग याला सांगायला जमत नाही.
मग मग दीदीचं तर तू म्हणजे बड्डे
तू बर्थडेच बघत राहा. चला मग मी पटापट जे ते भांडे करून टाकते आणि मग
पाणी नको करू. कुठे जाताय मम्मा तू?
happy birthday to you, happy birthday to you.